नमस्कार मित्रांनो, Sports Kingमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तब्बल अकरा दिवस आपल्याला स्वर्गीय Ratanbuva Patil Smruti Chashak दोन हजार चोवीस Katai ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आज या स्पर्धेचा फायनल दिवस होता आणि या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे पारितोषिक. तर मित्रांनो, खूप पारितोषिक या टुर्नामेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला एक कार पाहायला मिळाली आणि चार बाईक पाहायला मिळाल्या. तर मित्रांनो, या स्पर्धेचा टोटल प्राईज होता चाळीस लाख. तर कुठल्या टीमला किती प्राईज मिळालं ते आज पाहणार आहोत. तर प्रथमतः आपण येऊ फोर्टी प्लस ग्रामीण हाफकडे. तर मित्रांनो, फोर्टी प्लस ग्रामीण हाफचा चॅम्पियन संघ झालेला आहे टीम निलजे. टोटल प्राईज या संघाला मिळालेला आहे एक लाख रुपये. तर मित्रांनो, खूप चांगली बॅटिंग बॉलिंग या टीमने केली. आता येऊ मित्रांनो फोर्टी प्लस ग्रामीणच्या सेकंड प्राईजकडे. तर मित्रांनो, सेकंड प्राईज आलेला आहे टीम उंबारलेचा. या संघाला टोटल पन्नास हजारचा कॅश आणि एक ट्रॉफी भेटलेली आहे. तर मित्रांनो, असा अपडेट होता फोर्टी प्लस ग्रामीणचा. आता आपण येऊ रायगड कल्याण पूलकडे. तर मित्रांनो, रायगड कल्याण पूलमध्ये आपल्याला चॅम्पियन संघ झालेला आहे कानपोली संघ. या संघाला मित्रांनो टोटल दीड लाख रुपये कॅश आणि एक ट्रॉफी मिळालेली आहे. आता आपण येऊ मित्रांनो सेकंड प्राईजकडे. तर मित्रांनो, सेकंड प्राईज आलेला आहे टीम बोरदुलचा. तर मित्रांनो, या टीमला टोटल एक लाख रुपये कॅश आणि ट्रॉफी मिळालेली आहे. खूप चांगली बॅटिंग आणि बॉलिंग या टीमने मित्रांनो केली. आता आपण येऊ मित्रांनो ओपन हाफकडे. तर मित्रांनो, ओपन हाफचा चॅम्पियन संघ बनलेला आहे प्रवीण इलेव्हन खारघर हा संघ. कप्तान होता मित्रांनो योगेश पेनकर. खूप चांगली बॅटिंग मित्रांनो योगेश पेनकरनी या संघाला करून दिली. या संघाला टोटल प्राईज मिळालेला आहे पाच लाख रुपये आणि एक ट्रॉफी. तर मित्रांनो, ओपन हाफमध्ये सेकंड प्राईज आलेला आहे आर्या इलेव्हन या टीमचा. तर मित्रांनो, या टीमला टोटल अडीच लाख रुपयेची कॅश आणि एक ट्रॉफी मिळालेली आहे. खूप चांगली बॅटिंग उस्मान पटेल, कृष्णा सतपुते यांनी केली या टीमसाठी. तर मित्रांनो, आता आपण येऊ ओपन टीममध्ये तिसरा प्राईज कोणाचा आला. तर मित्रांनो, तिसरा प्राईज आलेला आहे शांतिरत्न डोंबिवली या टीमचा. सुमित डेकले या टीमचा कर्णधार होता आणि या टीमला मित्रांनो टोटल दीड लाख रुपये कॅश आणि एक ट्रॉफी मिळालेली आहे. आता येऊ मित्रांनो आपण ग्रामीण हाफकडे. तर मित्रांनो, ग्रामीण हाफमध्ये आपल्याला चौथा प्राईज आलेला आहे टीम मानेरे या संघाचा. तर या संघाला टोटल प्राईज मिळालेला आहे अडीच लाख रुपये व एक चषक. खूप चांगली बॅटिंग बॉलिंग या संघाने केली. तर मित्रांनो, आता आपण येऊ तिसऱ्या क्रमांकाकडे. तर मित्रांनो, तिसरा क्रमांक आलेला आहे ग्रामीण पूलमध्ये टीम पडले या संघाचा. तर मित्रांनो, या संघाला टोटल प्राईज मिळालेला आहे अडीच लाख व एक चषक. खूप चांगली बॅटिंग बॉलिंग या संघाने मित्रांनो केली, परंतु नॉकआउटमध्ये ही टीम हारली. तर मित्रांनो, आता आपण येऊ सेकंड प्राईजकडे. तर मित्रांनो, सेकंड प्राईज आलेला आहे टीम वडवली या संघाचा. तर मित्रांनो, फायनलचा सामना झालेला वाकलन वर्सेस वडवली. तर मित्रांनो, वाकलन संघ वन साईड सामना जिंकला फायनलचा. तर या संघाला टोटल साडेतीन लाख कॅश मिळालेले आहे वडवली संघाला. आणि मित्रांनो, Ratanbuva Patil Smruti Chashak या स्पर्धेचा चॅम्पियन संघ बनलेला आहे टीम वाकलन. खूप चांगली बॅटिंग बॉलिंग मित्रांनो या संघाने केली, खास करून केतन म्हात्रे जीत भोईर, किरण म्हात्रे, उमेश म्हात्रे. तर मित्रांनो, या संघाला टोटल पाच लाखचा कॅश प्राईज मिळाला. आता आपण येऊ मित्रांनो बेस्ट बॅट्समन ग्रामीण पूलमध्ये. तर मित्रांनो, बेस्ट बॅट्समन ठरलेला आहे ऋतिक पाटील वडवली संघाचा. याला मित्रांनो ॲक्टिवा बाईक मिळाली. टोटल मित्रांनो शंभर प्लस रन या ऋतिक पाटीलच्या होत्या. तर आता मित्रांनो येऊ आपण ओपनमध्ये बेस्ट बॅट्समनचा अवॉर्ड. तर मित्रांनो, बेस्ट बॅट्समन ठरलेला आहे ओपनमध्ये उस्मान पटेल. टोटल पंच्याऐंशी धावा उस्मान पटेलच्या होत्या, म्हणून उस्मान पटेलला बेस्ट बॅट्समनचा अवॉर्ड मिळाला. तर मित्रांनो, आता आपण येऊ man of the series open अपकडे. तर मित्रांनो, मॅन ऑफ the series ठरलेला आहे कृष्णा सातपुते सर. खूप चांगली बॅटिंग मित्रांनो कृष्णा सातपुते सरांनी केली आणि मित्रांनो ॲक्टिवा बाईक कृष्णा सातपुते सरांना मिळाले. आता आपण मित्रांनो येऊ या स्पर्धेमधील मालिकावीरची कार कोणाला मिळाली. तर मित्रांनो, वाकलनच्या केतन म्हात्रेला मॅन ऑफ the सिरीजची कार मिळालेली आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये त्याच्या टोटल रन्स होत्या एकशे त्रेपन्न आणि पंधरा विकेट होत्या, त्याच्यामुळे त्याला वन साईड किताब मॅन ऑफ the सिरीजचा मिळालेला आहे ग्रामीण पूलमध्ये. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.